खरं म्हणजे आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे. ज्याला आपण कालचक्र म्हणतो, ते कालचक्र कसं फिरतं हे आजच्या दिवसाला आपल्याला पाहायला मिळतं. कारण 40 वर्षापूर्वी 1984 साली याच भागामध्ये माओवाद्यांनी सर्वात मोठं अधिवेशन घेतलं होतं आणि त्या अधिवेशनात त्यांनी जाहीर केलं होतं की भारताचं संविधान आम्हाला मान्य नाही, भारताची लोकशाही आम्हाला मान्य नाही, भारताचं आणि महाराष्ट्रातलं सरकार आम्हाला मान्य नाही आणि आम्ही आमचं सरकार चालवणार आणि आम्ही आमचं राज्य प्रस्थापित करणार. आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलं की माओवादांनी ग्रसित असलेला गडचिरोली जिल्हा विकासामध्ये मागे मागेच जात गेला आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या जीवावर या ठिकाणी मुठभर लोकांनी केवळ आपलं स्वतःचं भलं केलं, पण त्या सामान्य आदिवासीचं, त्या सामान्य दलिताचं, त्या सामान्य माणसाचं भलं मात्र होऊ शकलं नाही. आज 40 वर्षानंतर त्याच ठिकाणी त्या सामान्य आदिवासीच्या हाताला काम देण्याकरता आणि त्याला समृद्ध करण्याकरता हे भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि अतिशय चांगला प्रकल्प सुरजागड इस्पातचा या ठिकाणी आपण तयार करतोय. भारताच्या संविधानाची ताकद काय आहे हे आजच्या कार्यक्रमातनं आपल्याला पाहायला मिळत आहे. 8 दशलक्ष टन एवढी या ठिकाणी कॅपॅसिटी तयार होणार आहे. यापूर्वी लॉइड्सनी जी काही इन्व्हेस्टमेंट केली आहे त्याच्यामध्ये 4 दशलक्ष टन एवढी कॅपॅसिटी उभी होते. ही दोन्ही कॅपॅसिटी उभी राहिल्यानंतर जे मी सातत्याने सांगायचो की गडचिरोलीला आम्हाला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं आहे, हे दोन्ही तयार झाल्यानंतर देशाच्या 30% उत्पादन एकट्या गडचिरोलीमध्ये होईल, इतकी मोठी कॅपॅसिटी या गडचिरोलीमध्ये या ठिकाणी उभी राहते आहे.